फुलंब्री तालुक्यातील शेलगाव येथे चालू असलेल्या जलजीवन मिशन अंतर्गत चालू असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे निकृष्ट दर्जाचे काम चालू असताना सरपंच, ग्रामसेवक, गावकरी यांनी वारंवार कॉन्ट्रॅक्टरला सूचना करून सुद्धा कॉन्ट्रॅक्टर जुमानत नाही. पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे फाउंडेशन निकृष्ट दर्जाचे बनवले असून त्यामध्ये मुरमाच्या ऐवजी माती लोटण्यात आली आहे. पिण्याच्या पाण्याचे टाकीचे उभे केलेले बीम सिमेंट कॉन्क्रीटचे असतील तर हात लावल्यास मातीप्रमाणे गोळे हातात का येतात? सरपंच यांनी कॉन्ट्रॅक्टदाराला पाण्याच्या टाकीचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे सांगितल्यास कॉन्ट्रॅक्टर हा सरपंच यांना अरेरावीची भाषा करत असून मी याचा पाहुणा आहे, त्याचा जावई आहे अशी भाषा वापरत असून सरपंच, ग्रामसेवक यांच्यासह गावकरी यांनाही जुमानत नसल्याचे बघायला मिळाले. सदरील कॉन्ट्रॅक्टर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने असल्यामुळे निष्कर्ष दर्जाचे काम करून कॉन्ट्रॅक्टरचे सोने तर अधिकाऱ्यांची चांदी होत असल्याचा चर्चा गावात उधाण येत असल्याला बघायला मिळत आहे. यावेळी या संपूर्ण घटनेबाबत गावकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. Nandkumar Hapat, AInews, Phulambri.
Shelgaon इथे जी पाण्याची टाकी चालू आहे, ही हिच्याबद्दल आपण काय सांगाल?
सर, आता सर्व गावकरी जमलेले आहे. तसेच या पाण्याच्या टाकीचे जे काम झालेले आहे ते निष्कृष्ट दर्जाचे झालेले आहे आणि त्यामध्ये काही असं हे जे खालीसुद्धा खालचंसुद्धा खचलेलं आहे, वरचंसुद्धा खचलेलं आहे. आणि उद्या जर आपण यावर पाण्याची टाकी जर उभी करायची आहे तर ही पाण्याची टाकी ज्यावेळेस उभी होईल त्यावेळेस जर यापासून काही दुर्घटना झाली तर याची जिम्मेदार कंट्रॅक्टर साहेब राहील व कंट्रॅक्टर साहेबाचं यांना आम्ही गावकऱ्यांनी सगळ्यांना सांगितलेले आहे का ग्रामपंचायत सदस्य तसेच सरपंच साहेब यांनी सुद्धा 2-3 वेळेस सांगितलं आहे की तुम्ही हे काम कमी दर्जाचं करत आहे, तरी त्यांनी काही ऐकले नाही. यापुढे बलांडे साहेबाला बी आम्ही त्यांना प्रयत्न केले आहे, पण तरी त्यांनी आमचं काय कुठल्याही प्रकारची दक्षता घेतलेली नाही आहे. आता आपण समोर या, समोर बघून घ्या या पाण्याच्या टाकीचं काम कसं चालू आहे, वरचा कॉलम कसा झालेला आहे. आता सध्या जर असा कॉलम आहे तर उद्या पाण्याची टाकी आम्ही कोणत्या हिशोबाने उभी करायची आहे. आणि पाण्याच्या टाकीवर जर एखादा मुलगा असो, गावातील कोणी व्यक्ती असो, ते जर पाण्याच्या टाकीवर पाणी भरण्यासाठी आले आणि काहीतरी अपघात झाला तर हे आम्ही आमच्या गावाची आण कशी भरून काढायची आहे. एवढा प्रयत्न केला. आम्ही सर्वजणांनी कॉन्ट्रॅक्टदाराला सांगितलं की बा तुम्ही असं करा तसं करा, की यांच्या मागे कोणाच्या बलाढ्याचा हात आहे की नाही, पण आमच्या गावामध्ये ही चर्चा सुरू झालेली आहे. तरीही यांनी या कामाची दक्षता घ्यावी ही नम्रतेची विनंती आहे.